केवळ अचानक आज निर्माण झालेली आणि आज बसून केलेली मागणी नाही ही मागणी किसान सभा आणि या जिल्ह्यातले शेतकरी वारंवार करतायत या राज्यामधल्या सरकारांनी आणि केंद्रातल्या सरकारांनी शेतकऱ्यांच्यासाठीच्या सरकारा ज्या ज्या घोषणा तुम्ही केलेल्या आहेत या तुमच्या कालावधीमध्ये मागच्या तीन चार वर्षामध्ये या सर्व घोषणा या जशा कागदावरती तुम्ही तात्काळ घेतल्या त्या कागदावर घेतलेल्या घोषणेची अंमलबजावणी तुम्ही कृती रूपामध्ये आणा आणि झालेल्या घोषणांची अनुदानाची असेल किंवा विम्याची असेल ही त्यांच्या खात्यामध्ये आणि त्यांच्या खिशामध्ये जोपर्यंत वाढण्यासाठीचा प्रयत्न आणि तुम्ही कार्यवाही करा या मागण्याला घेऊन सातत्यानं किसान सभा शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन करते आहे आणि म्हणून त्याच पार्श्वभूमीवर मागच्या नऊ ते बारा सप्टेंबरला सुद्धा धर्मी आंदोलन केलेली होती त्यामध्ये या जिल्ह्याच्या प्रशासनानं राज्य सरकारचे प्रतिनिधी मंत्री महोदयांच्या सांगण्यानुसार हे बारा तारखेला आंदोलन सोडताना ज्या घोषणांचे आश्वासन लेखी स्वरूपामध्ये दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता तीस तारखेपर्यंत करण्याची त्यांनी जी मुदत दिलेली होती ती अद्यापही त्यांनी पूर्ण केलेली नाही आणि म्हणून तुम्ही दिलेले आश्वासनं तुम्ही केलेल्या शेतकऱ्यांच्या घोषणा तुम्हीच दिलेल्या हमी भावाचा सोयाबीन आणि कापसाच्या भावाची घोषणा केलेल्या भावांतर योजनेअंतर्गत केलेल्या अनुदानाची घोषणा या सगळ्या घोषणांची अंमलबजावणी करा या मुद्द्याला घेऊन आज या जिल्हा शेतकऱ्यांचा पहिला दिवस या ठिकाणी बसलेली आहे यानंतर हे जास्तीचा पाऊस त्यामधून सुद्धा निर्माण झालेला कापूस आणि सोयाबीन आता जे उत्पादन सोयाबीनचं केलंय त्याला सुद्धा मिळणारा जो भाव शेतकऱ्यांना लक्षात येतोय की सरकार एका बाजूला चार आठशे आम्ही भावाची घोषणा करते आणि दुसऱ्या बाजूला मार्केटमध्ये चार हजाराच्या आसपास किंवा मागे पुढेच भाव जातो आहे या सगळ्या प्रश्नाला घेऊन शेतकरी आणि शेतकऱ्यांची पोर आता सावध झालेली आहे आणि म्हणून गावागावामध्ये या आंदोलनाचं लोन फेटलेलं आहे आणि या सगळ्या एका बाजूला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राजकीय पक्ष तयार करत असताना शेतकरी आणि शेतकऱ्यांची पोरं मात्र गावागावामध्ये या प्रश्नाला घेऊन आता सजग झालेली आहे गावात आलेल्या राजकीय पक्षाच्या लोकांना विचारणा करतील वेळ प्रसंगी गावामध्ये सुद्धा आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीनं उभा राहील अशा प्रकारचा प्रयत्न किसान सभा आणि किसान सभेच्या सोबत असणाऱ्या सर्व शेतकरी आणि शेतकऱ्यांची पोराता करू लागलेली आहे